अरे, 8:30 वाजलेत. आज टेकडीवर खूपच वेळ गेला. काय काय केलं मी माहिती आहे का आज टेकडीवर? मी आराटाईवर स्टोरी टाकली, 15 सेकंदाचा एक यूट्यूब शॉर्ट केला, 3 मिनिटाचा एक यूट्यूब शॉर्ट केला. आणि हे सगळं करत असताना माझ्या असं लक्षात आलं की अरे, इथे इंटरनेट स्पीड चांगला आहे. तर मी एक लाईव्ह पण केलं, छोटं केलं, काहीतरी 3-4 मिनिटाचं, पण मी यूट्यूब लाईव्ह पण केलं होतं. आता हे सगळं करत असताना गोची अशी झालेली होती की माझा एक्सटर्नल माईक आहे ना, त्याची बॅटरी ड्रेन झालेली होती. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी डायरेक्ट माझ्या गुगल पिक्सेल 8a वर रेकॉर्ड केलेल्या आहेत. डायरेक्ट हा इंटरनल ऑडिओ माझ्या फोनचा. तर ते पण एक कुतूहल आहे की इंटरनल ऑडिओ कसा वाटतो ऐकायला. आता हल्ली म्हणजे का, हल्ली आता गेली गेली कित्येक वर्ष किंवा वर्ष म्हणायला हरकत नाही, मी माईक वापरतोच आहे ना, एक्सटर्नल माईक मी वापरतो आहे. पण आज बॅटरीच ड्रेन झाली. म्हटलं चला, झाली तर झाली, बघूया कशी वाटते क्वालिटी, है ना. तर हे सगळं सांगायचा मुद्दा काय आहे की माझा एक्सटर्नल माईकची बॅटरी ड्रेन झाली, तर माझ्याकडे एक्सटर्नल माईक नाही आहे. मग आता मी हे कसं करू? असं काही मनात न आणता मी रेकॉर्ड केलं. फक्त काय केलं, आणि ते करणंही शक्य होतं का आता यूट्यूब शॉर्ट करताना 15 सेकंदाचा असू दे ना तर 3 मिनिटाचा असू दे, जरा फोनच्या जवळ जाऊन बोललो, है ना. बरं, हे सगळं करणं आवश्यक होतं कारण आज नको त्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी ना नॉईज डिस्टर्बन्स जास्त असतो अशा ठिकाणी मी गेलेलो होतो, कारण इथून सूर्योदय जरा चांगला दिसेल असं मला वाटत होतं. तर ह्या एक्सटर्नल इथे मी कधी व्हिडिओ रेकॉर्ड केला तर ते एक्सटर्नल माईकशिवाय करत नाही, कारण या बाजूला चांदणी चौक जवळ आहे, भुसारी कॉलनी आहे, तर त्यामुळे ट्रॅफिकचा आवाज सतत येत असतो. चांदणी चौकातला हायवेचा ट्रॅफिकचा आवाज सतत येत असतो. म्हणजे या भुसारी कॉलनीत लोक कसे राहतात मला प्रश्न पडला. बहुतेक सगळे बहिरे असतील किंवा झाले असतील असं वाटतं. शांतता अजिबात नाही हो ते. तर ज्या भागात शांतता नाहीये अशा भागामध्ये मी गेलेलो होतो आणि माझी एक्सटर्नल माईकची बॅटरी ड्रेन झालेली होती, तरीसुद्धा मी म्हटलं की नाही, माझ्या गुगल पिक्सेल 8च्या इंटरनल माईकवरून रेकॉर्ड करून बघूया तरी कसं येतोय. बरं, लाईव्ह काय किंवा यूट्यूब शॉर्ट काय, हे मी ते डायरेक्ट ॲपवर केले ना, त्यामुळे मला ऑडिओ एडिट किंवा प्रोसेस करायला काही स्कोपच नव्हता, कारण मी डायरेक्ट ॲपवर केलेलं होतं, है ना. आता हा जो व्हिडिओ मी करतोय, तर याचा ऑडिओ मी म्हणजे एडिट करणार आहे, प्रोसेस करणार आहे. तर त्यामुळे हा जर फार वाईट आला असेल तर मला कळेल की किती वाईट येतोय, पण तुम्हाला हा फार काही वाईट ऐकावा लागणार नाही. तुम्हाला काही ह्याच्यामध्ये खूप कर्कश नॉईज वगैरे येता येणार नाही, ऐकावा लागणार नाही. आणि मी जास्त दूर पण ठेवत नाही आहे मोबाईल, मी आज जवळ ठेवलेला आहे तो, है ना. आणि मी बोलतोय, तर मी ऑडिओ एडिट केल्यानंतर सुद्धा जर तो ऑडिओ ऐकण्यासारखा नसेल तर मला जरूर सांगा बरं का. म्हणजे असं स्पष्ट सांगा की अरे नाही, ते या भागात तू जर व्हिडिओ करत असशील ना तर एक्सटर्नल माईक लावल्याशिवाय अजिबात करू नको, असं स्पष्ट सांगा. म्हणजे कारण तुम्ही सांगितल्याशिवाय मला ते कळणार नाही ते, है ना. काय होतं, मी जरी ऑडिओ एडिट केलेला असला तरी मला तो इतकासा वाईट आहे असं कळत नाही. माझं मन बायस्ड असतं ना, है ना, त्यामुळे मला कळत नाही ते. तर हां, मग आता मी चालताना हा व्हिडिओ काय करतोय, या सगळ्या गडबडीमध्ये मी आज, अरे हां, ही सांगण्यासारखी गोष्ट आहे बरं का, मी आज अराटाईवरून व्हिडिओ कॉल केला माझ्या एका मित्राला, तो सुद्धा ऑस्ट्रेलियातला मित्र, आणि त्याच्याशी मी 20 मिनिटं गप्पा मारल्या. 20 मिनिटं गप्पा, म्हणजे आराटाईच्या व्हिडिओ कॉलची क्वालिटी नकळत टेस्ट झाली, नकळत. त्याच्यामध्ये त्यांनी मला फक्त एकच प्रॉब्लेम सांगितला की ह्या भागामध्ये, मी तुम्हाला सांगितलं ना की स्पीड टेस्ट केली तर स्पीड चांगला होता, पण इंटरनेटची स्टॅबिलिटी नव्हती ती, है ना. तर त्यामुळे 1, 2, 3 वेळेला माझा एखादा शब्द तुटला अनस्टेबल कनेक्शन असल्यामुळे, नाहीतर बाकी व्हिडिओ कॉल झकास झाला. म्हणजे सांगायचा मतलब काय आहे की अराटाईच्या व्हिडिओ कॉलची क्वालिटी बेस्ट आहे, बेस्ट. तर त्यामुळे मी आता अराटाईवर शिफ्ट झालेलो आहे ना ते, तर त्यामुळे मी आता पुढची टेस्ट मला करायची आहे ना, ती अराटाईचं मला सगळ्यात आवडणारं फीचर, आपण झूम मीटिंग वगैरे कशी करतो ना, तर तसं अराटाईवर मीटिंग करता येते. तर ते मीटिंग जे आहे ना, ते माझं सगळ्यात आवडतं फीचर आहे. तर ते मी आता आज उद्यामध्ये टेस्ट करून बघणार आहे ते.
तर त्यामुळे मी आज अराटाईवर व्हिडिओ कॉल केला. हां, आणि आमचा व्हिडिओ कॉल चालू असताना त्याला एक फोन आला त्याच्या घरी, तर त्यामुळे त्याला फोन कट करावा लागला. मग नंतर त्यांनी ऑडिओ कॉल केला, तर ऑडिओ कॉलची पण क्वालिटी कळली. तर व्हिडिओ ऑडिओ कॉलच्या दृष्टीने अराटाई मला अतिशय आवडलेलं आहे. ही एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची आहे मला. तर अशा प्रकाराने मी आता मगाशी जिथून सुरुवात केली होती ना, चांदणी चौकाच्या जवळ, भुसारी कॉलनीच्या जवळ, तिथून मी आता या म्हातोबाच्या टेकडीच्या साधारणतः मध्यावर आलेलो आहे. आत्तापर्यंतचा माझा असा अनुभव आहे की इथे आत्तासुद्धा मला कानांना सुद्धा त्या चांदणी चौकातल्या हायवेच्या ट्रॅफिकचा आवाज, वेगाने जाणाऱ्या ट्रकच्या टायर्सचा आवाज, इंजिनाचा आवाज इथे येत नाही आहे. इथे कम्पॅरेटिव्हली शांतता आहे. तर मी इथपर्यंत तुमच्याशी बोलत बोलत आलेलो आहे. आता मी ठेवतो. हां, या सगळ्या प्रयोगामध्ये आज मी टेकडीवर खूप वेळ मांडी घालून बसून, उकिडवा बसून किंवा पाय पसरून बसून खूप वेळ घालवलेला आहे. आज मी चालण्यापेक्षा मी आज चाललो त्याच्यापेक्षा जास्त वेळ बसलेलो आहे आणि घरी जायला खूप उशीर झालेला आहे. तर मी आता ठेवतो. Okay, bye bye, great day.